हळू चाला मुखाने दत्त दत्त बोला.
हाते चंदनाचे वाटे, चला जाऊ दत्ताच्या भेटे.
हाती चंदनाची वाटी, चला जाऊ दत्ताच्या भेटी.
हाते चंदनाची वाटी, चला जाऊ दत्ताच्या भेटे.
हाती चंदनाची वाटी, चला जाऊ दत्ताच्या भेटी.
चला जाऊ दत्ताच्या भेटे.
चला जाऊ दत्ताच्या भेटी.
चला जाऊ दत्ताच्या भेटे.
चला जाऊ दत्ताच्या भेटी.
मार्गे हळूहळू चला, मुखाने दत्त दत्त बोला.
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 हाते फुलांच्या माळा घालू दत्ताच्या गळा.
हाती फुलांच्या माळा घालू दत्ताच्या गळा.
हाते फुलांच्या माळा घालू दत्ताच्या गळा.
हाती फुलांच्या माळा घालू दत्ताच्या गळा.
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 मार्गे हळूहळू चला, मुखाने दत्त दत्त बोला.
मार्गे हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला.
मार्गे हळूहळू चला, मुखाने दत्त दत्त बोला.
मार्गे हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.